नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन दादा चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान आरगचे धारकरी रोहित शिवाजी निकम आणि अनिकेत दिनकर पाटील यांच्या पुढाकाराने दुर्गामाता दौडला प्रारंभ झाला. आज दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस पासून सुरुवात व बारा दहा दोन हजार चोवीस पर्यंत घटस्थापना ते विजयादशमीपर्यंत रोज पहाटे सहाला दौडला सुरुवात होते. यावर्षीचे हे वर्ष तिसरे असून छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक आरग येथे शिवभक्त एकत्र येऊन गावभागातून रोज वेगवेगळ्या मार्गाने दौड निघते. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू राष्ट्र की जय, जय श्रीराम, दुर्गा माता की जय, हर हर महादेव अशा घोषणा देत दौड निघते. या दौडमध्ये युवक युवती, महिला वर्ग, पुरुष वर्ग, माता भगिनी, लहान मुले मुली सामील असतात. विजयादशमीच्या शेवटच्या दिवशी महादौड पार पडते. हजारोंच्या संख्येने शेवटच्या दिवशी पारंपरिक वाद्याने वेश विविध वेशभूषा छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ मासाहेब, श्रीराम यांच्या वेशभूषा असते. दुर्गामाता दौडचा हेतू युवा पिढीमध्ये देशप्रेम, धर्मप्रेम रुजावे, छत्रपती शिवरायांचा वारसा युवा पिढीकडून तो जपला जावा. दौडमध्ये प्रेरणामंत्र, ध्येयमंत्र म्हणून क्षत्रिय धर्माचे प्रतीक असलेले शस्त्र हातात घेऊन भगवा झेंडा, शिवभक्त डोक्यावर भगवी, वारकरी पांढरी टोपी आणि छत्रपती शिवाजी महाराजचे प्रतिमाचे पूजन करून सुरुवात होते.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. आज श्री दुर्गामाता दौड सुरुवात आज प्रारंभ झाला दुर्गामाता श्री दौडला. आज आमचं गेलं तिसरं वर्ष आहे. आज आज नव्याने आणि आम्ही पहाटेचे सुरुवात करून ठीक साडेपाचला आज दुर्गामाता आमची दौड सुरुवात झाली. मेन रोडनं सुरुवात झाली. आपले यल्लमा देवाची आरती करून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची नित्यपूजा करून आम्ही सुरुवात केली दौडीला. माझं एवढंच सगळ्यांना आपल्या आरगाव आणि आरगवासींना शिवभक्तांना सांगणं आहे की आपण राजकारण, अर्थकारण, सत्ताकारण, संघटना, प्रांत, जात पात हे सगळं बाजूला ठेवून या आपल्या शिवकार्यात, धर्मकार्यात, आपल्या हिंदुस्थानासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या आई वडील बहिणीसाठी, आपल्या संरक्षणासाठी आपण सर्वजण शिवभक्तांनी या दुर्गामाता पवित्र अशा दुर्गामाता दौडमध्ये आपण सामील व्हावं. आणि अशी आपल्या दुर्गामाता दौडीला आपण सांगता म्हणजे आपल्या दुर्गा दुर्गा दुर्गामाता दौडीला आपण सगळेजण येऊन आपली दुर्गामाता मोठ्या उत्साह साजरा करू. एक बाबा कलियुगाला एक आताच आता जी चाललेली परिस्थिती ही खूप वाईट आहे. त्या परिस्थितीला आपले शिवभक्त आणि महिला मंडळ या उपस्थित जर राहिले तर आपली धर्म, आपली हिंदू संस्कृती ही आपली टिकून राहणार आहे. आपण केल्याशिवाय धर्म एकत्र येणार नाही, सगळे हिंदू समाज एकत्र येणार नाही. सकल हिंदू समाजाच्या वतीने मी एवढंच सांगेन की सगळेजण दुर्गामाता दौडीस उपस्थित राहावे. आणि गेले आता तीन तारीख, आज तीन तारीख ते बारा तारखेपर्यंत आपली दुर्गामाता दौड असते.
दर पहाटे सहाला आमची दुर्गामाता दौड सुरू होती, तरी आपण न घरात बसता प्रत्येक कुटुंबातला एक तरी शिवभक्त आपण दौडीमध्ये सामील व्हावं अशी आमच्या मनापासून शिवभक्तांनी इच्छा आहे. जय भवानी, जय शिवाजी, हर हर जय श्रीराम, भारत माता की, हिंदू धर्म की, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की.